पालकांनो, तुमची मुलं चिंतातूर आहेत का? चिंता हा एक मानसिक आजार आहे. सतत विचार करणं आणि भयाखाली वावरणं यामुळे मुलांच्या आरोग्यावर, मानसिकतेवर खूप वाईट परिणाम होतो. ही चिंता कशी कमी करायची आणि या चिंतेला नेमका काय उपाय करायचा, या चिंतेची काय लक्षणं असतात, हे सगळं आपण जाणून घेऊयात. चिंतातूर मुलं ही सदैव विचारांमध्ये गुरफटलेली असतात. त्यांना भीती वाटते, अंगाला घाम येतो आणि काहीतरी वाईट होईल अशा अवस्थेत ते असतात. त्यामुळे त्यांना कुठल्याही कामामध्ये त्यांचा फोकस होत नाही, एकाग्र होत नाही मन. मग त्यावर उपाय काय करायचा? चिंता करणं ही एक सवय आहे आणि ही चिंता करण्याची सवय कमी करण्यासाठी मी एक उदाहरण देते. जसं जंगलामध्ये एखादं झाड रस्त्यात आडवं येत असेल आणि त्या झाडाला कापायचं असेल तर झाडाला कापताना आधी छोट्या छोट्या फांद्या कापल्या जातात आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी खोड कापलं जातं. अगदी तसंच आपल्या चिंता कमी करण्यासाठी छोटे छोटे विचार, नकारात्मक विचार हळूहळू कमी केले पाहिजेत आणि मग जो मूळ विचार आहे ज्याच्यामुळे आपल्या मनात जास्त भीती निर्माण झालेली आहे त्याला काढून टाकलं पाहिजे. हे एवढं सोपं नाही, पण रोज ध्यान केल्यामुळे आणि प्रयत्नपूर्वक व्हिज्युअलायझेशन केल्यामुळे चिंता कमी होते. त्याचबरोबर आयुर्वेदामध्ये खूप चांगले उपाय आहेत, अनेक वनस्पती आहेत ज्याद्वारे ही चिंता कमी होऊन मनामध्ये शांतता आणि आनंद निर्माण होतो.